मला आवरायचं आहे कारण माझ्याकडे एवढाच महिना आहे. त्याचं कारण तुम्हाला पुढच्या 1-2 महिन्यात समजून जाईल. हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो शिफ्टिंग झाल्यानंतरचं जे नवीन रेंटेड घर आहे तिथलं आहे. तर सकाळ झालेली होती आणि आज गुरुवार होता. देवघर तर अजून लागणार नव्हतं, त्याचं कारण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला. म्हणून म्हटलं गुरुवार असल्यामुळे आज पूजा तर झालीच पाहिजे. म्हणून मग मी काय केलं, किचन अजून मला क्लीन करून घ्यायचं होतं तरी पण मी पुसून घेतलं वरच्यावर आणि स्वस्तिक वगैरे काढून, कारण किचन गॅसवर आई म्हटली की आता तू गोड पदार्थच आधी बनव, म्हणून मग म्हटलं काय करावं, मग मी स्वस्तिक वगैरे काढलं आणि गॅसचीही पूजा या ठिकाणी करून घेते आहे. कारण कसं आहे, प्रत्येक ठिकाणी गोड पदार्थ मी बनवतच असते पण पूजा करत नाही. मग म्हटलं चला आज गुरुवार आहे तर पूजाही करूनच घ्यावी आपण, म्हणजे कसं जेणेकरून प्रसन्नही वाटेल आपल्याला दिवसभर आणि ते मनात अशी खुदखुद नसेल की आज पूजा नाही झाली, पूजा नाही झाली. म्हणून मग म्हटलं छान असं स्वस्तिक वगैरे काढावं आणि त्याच्यानंतरच मग आपण गॅसवर आपण काहीतरी गोड बनवावं. तर चहा वगैरे सुद्धा मी केलेला नव्हता, आम्ही चहा बाहेरूनच मागवला कारण पसारा भयानक झालेला आहे घरामध्ये, तो तुम्हाला पुढे दिसणारच आहे, मी पुढे दाखवते. पण मग आता काय बनवायचं म्हणून म्हटलं की थोडंसं शिरा आपण बनवून घेऊ, कारण त्याच गोष्टी अशा जागी ठेवलेल्या होत्या की ज्या मला पटकन सापडल्या, बाकी काही सापडत नव्हतं. जरी एका दिवसाची पॅकिंग होती तरी ना काय होऊन जातं, इतका सगळा सामान होतो की तो बऱ्याचशा बारीक सारीक गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. माझी प्रत्येकदा हीच फजिती होते आणि मला वाटतं की हे आमचं 9वं घर असेल, घर क्रमांक 9 असेल, जितके शिफ्टिंग झालेले आहेत. वैताग येतो अक्षरशः, नकोसं वाटतं. कधी कधी वाटतं संसार हा एका डोंबाऱ्याच्या खेळाचे ते लोक असतात ना, डोंबाऱ्याचा खेळ करतात, त्यांचं कसं आज इथे उतर उद्या तिथे, अगदी तसं झालेलं आहे. पण काय करणार आहे, परिस्थिती, वेळ या सगळ्या गोष्टींपुढे कधी कधी आपल्याला झुकावं लागतं आणि ती परिस्थिती स्वीकारून काहीतरी चांगलं होणार असेल असं मनाला समजावून आपल्याला पुढे जावं लागतं. कारण काय उगाच तेच धरून बसलं तर मग नाही होत आपल्याने, त्रास होतो आपल्याला आणि मग वेळही निघून जाते, कारण वेळ आपल्यासाठी थांबत नाही. त्यामुळे पटकन गोष्ट स्वीकारायची आणि जसं पाण्याच्या प्रवाहाबरोबर पोहणे, म्हणजे असं म्हणतात ना की ज्याला पाण्याच्या प्रवाहाबरोबर पोहता शिकला तो एकदम चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये पोहू शकतो. अगदी तसंच जीवनाचा प्रवाहही तसाच आहे. जीवनाच्या प्रवाहामध्ये आपल्याला जर व्यवस्थित पोहता आलं तर आनंदी आनंदगडे होतं जीवनामध्ये. तर एवढंच मला सांगायचं आहे. दगदग होते, चिडचिड होते, अक्षरशः आम्हाला सगळे म्हणतात की सारखं सारखं घर चेंज करतात, पण काय करणार आहे आता, आयुष्यातल्या गोष्टी घडतच अशा आहेत, त्याच्यामुळे पर्याय नाही आमच्याकडे. आणि जे कारणं आहेत ते मी पुढे सांगितलेलीच आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगू शकली कारणं, त्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी, कारण घाईघाई होऊन गेली खूप सारी त्याच्यामुळे. तर हा रवा ना मी भाजूनच ठेवलेला होता आधी, कारण या रव्याला ना कीड लागलेली होती, तर त्याला स्वच्छ गाळून घेतला, ऊन दाखवलं, त्याच्यानंतर भाजून ठेवलेला होता. आणि आता तुपात त्याला व्यवस्थित भाजून घेते आहे, जास्त वेळ भाजू द्यावं नाही लागणार त्याला. एकीकडे पाणी ठेवून घेतलं, दूधसुद्धा नव्हतं घरी आणलेलं, कारण भरतला लवकर जायचं होतं ऑफिसला, त्यामुळे मग आणि मी बाहेर काही निघाली नाही. निधीला आईकडे पाठवलेलं होतं, आई जळगावमध्येच राहते. आईच्या आणि माझ्या घरामध्ये 4 ते 5 किलोमीटरचं अंतर आहे. बाय ऑटोच जावं लागतं किंवा बाय बाईक जावं लागेल, पायी पायी घर <laughs> येणार नाही. तर ते पण आलेले नव्हते. आणि निधीला म्हटलं तिकडेच एवढ्या पसारामध्ये तिलाही जमणार नाही, ती मलाही काही उमजू देणार नाही, मम्मी मम्मी मी काय करू, हे करू का ते करू का, असंच तिचं चालू असेल. त्यामुळे मग म्हटलं नको, तिला तिकडे राहायचं होतं त्यामुळे तिकडे राहू दिलं. आणि आज दादा वहिनी वगैरे सगळे येणार आहेत, मला हे सगळं आवरू लागायला. आतापर्यंत कसं व्हायचं, सासूबाईं ते नाशिकला हेल्प करायला होते, पण सामान वगैरे लावण्यासाठी पटापट पटापट मदत करायला कोणी असलं ना मग तेवढं आपलं ओझं कमी होतं. आणि जे दिवस लांबणारे असतात, म्हणजे महिन्याच्या जागी आपल्याला 15 दिवस लागू शकतात असं मला वाटतं. पकडसुद्धा नाही सापडली मला, म्हणून आता ही एक कापड सापडलं, कापड म्हणण्यापेक्षा पिशवीच आहे ती. तर त्या पिशवीच्या मदतीनेच मी ते जे पातेलं गरम झालेलं होतं पाण्याचं ते टाकलेलं, त्या पकडलं आणि जे गरम पाणी आहे ते याच्यामध्ये ओतून दिलेलं आहे रवा भाजल्यानंतर. आणि आपली जी वेलची होती, वेलदोडा होता, त्यातली वेलची कुटायला पण मुसळी नव्हती, तर ग्लासनेच त्याला दाबून दाबून क्रश करून घेतलं आणि साखर आणि ते एकत्र टाकून दिलेलं आहे. अगदी थोडासा शिरा मी बनवला, कारण दूध वगैरे नव्हतं तर त्याची काही एवढी टेस्ट चांगली लागली नसती, म्हणून म्हटलं नैवेद्यासाठी अगदी थोडंसं आपण बनवून घेऊया. आता हा शिरा तर मी इथे बनवते, पण शिरा करता करता डोक्यात विचार होता की नैवेद्य ठेवू कुठे, ठेवू कुठे, नैवेद्य तर बनवलेला आहे. मग असं विचार करत करत अचानक मला आठवलं की ठीक आहे चला, पूजा आपण किचन ओट्याचीच केलेली आहे आणि गॅसची केलेली आहे. तर आपल्या किचनमध्ये मी मागे पण सांगितलेलं आहे की अग्निदेवता आणि अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्याच्यामुळे मग मी विचार केला की ठीक आहे, आपण जो नैवेद्य आहे ना तो आपल्या किचनलाच अर्पण करूया, म्हणजे आपले अग्निदेवता आणि आपली अन्नपूर्णा माता यांनाच तो नैवेद्य मला अर्पण करून द्यायचा होता. कारण आता देवघर लागलेलं नाही जसं मी आधी म्हटलेली, त्याच्यामुळे मग मी इथेच तो नैवेद्य देऊन देते आहे देवाला, म्हणजे माझ्या ज्या भावना आहेत त्या देवापर्यंत पोहोचतील, ते कसंही असो ना. मग तर हा एवढा सगळा पसारा इथे तुम्हाला दिसतोय आता की किचनमध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. सगळं बाजूला सरकवून सरकवून मी किचनमध्ये उभं राहण्यासाठी जागा केलेली आहे. स्वयंपाक तर बनवायचा नाही, आई आणि ते दुपारी येतील तर डबा घेऊन येतील. पण मी आज सगळ्यात महत्त्वाचं काम सकाळी केलं, उरकलं, फ्रीज स्वच्छ पुसून घेतलं आणि फ्रीजमध्ये जो काही सामान होता तो लावून दिला, कारण थंड पाणी गरजेचं आहे. इकडे टेम्परेचर 45च्या वर गेलेलं आहे, त्याच्यामुळे थंड पाणी खूप जास्त गरजेचं आहे या ठिकाणी. आणि इथे तुम्ही बघू शकतात बेडरूममध्ये अक्षरशः वॉशिंग मशीन, बॉक्सेस, कपडेच कपडे या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचं कारण असं की ठेवायला जागा नाही. इवन रॅकसुद्धा मी तिकडे ठेवली, जसा गाडीतनं सामान उतरवलं जिथे जागा मिळेल तिथे हा सामान आम्ही ठेवत गेलो. कारण की काय होतं, दुसरीकडे सामान ठेवणं, कारण हॉल पॅक होता, हॉलमध्ये जास्त गर्दी करू शकत नव्हतो, येण्या जाण्यासाठी जागा सोडायची होती, त्यामुळे इकडे भरत आले. त्यांनाही मी नैवेद्याचा जो शिरा बनवलेला आहे तो दिला आणि कामाला लागले परत. आई आणि ते आलेत, सगळं आवरून गेलेत. बऱ्यापैकी पसारा आता आवरला गेलेला आहे. हॉल मी अजून दाखवलेला नाही आहे तुम्हाला, हॉल मी पुढे दाखवते. पण आता आपण किचन दाखवते आहे की काल किचनमध्ये जो काही पसारा होता, इकडे बघू शकता तुम्ही बाजूला की सगळा जो पसारा आहे तो आवरला आहे बऱ्यापैकी. सगळा नाही म्हणत मी अजून, कारण हे जे कपाट आहे ते मला थोडं विचार करून लावायचे आहे, कारण ते हॉलमधनं दरवाजातनं एंट्री केली ना की हा भाग दिसतो, तर मला तिथे अशा वस्तू ठेवायच्या आहे जे छान दिसतील आणि डोळ्यांना, जे किचनशी रिलेटेडच असेल पण ते डोळ्यांना चांगलं दिसलं पाहिजे कोणी नवीन पाहुणा व्यक्ती आपल्या घरी आल्यानंतर. जी रॅक आहे ती इथे लावून दिलेली आहे मी ॲज it is. आणि हे कॉर्नर अजून आवरायचं राहिलेलं आहे, याचा व्हिडिओ मी नंतर शेअर करेल तुमच्याबरोबर. आणि त्याच्यानंतर बेडरूममध्ये पण कबर्ड लावून झालेला आहे, कबर्डची क्लिनिंग राहिली, आतमध्ये कपडे पटापट ठेवून दिले, काल दादा आणि ते होते. बाकी क्लिनिंग राहिलेली आहे. अस्तव्यस्त जो पसारा आहे तो जसाचा तसा इथे आहे, कारण खूप जास्त पसारा होता आधी, जर तुम्ही बघितलं असेल तर ते रिकामं झालेलं आहे. आता हे जे बॉक्स आहेत ते फोल्ड करून ठेवून देणार आहोत आम्ही, म्हणजे ते कामी येतात परत. आणि मग तो तेवढा कॉर्नर रिकामा होईल. यातही बराचसा सामान माळ्यावर ठेवायचा आहे. माळाही इकडे लावला गेला, किचनचाही माळा लावला गेलेला आहे काल दादाच्या मदतीने. माळा पटापट पटापट मी लावून दिलेला आहे. आणि नॉन मॉड्युलर घर असल्यामुळे कपाट वगैरे नाही वरती. आणि आता बेडरूम आज अजून थोडं कमी होईल. मी असं नाही म्हणत की आजच्या आज सगळं आवरलं जाईल, शक्य नाही आहे आजच्या आज, कारण घर सेट करणं म्हणजे की असं जेवण आता जरी मला एवढं आता भरपूर वेळेस घर चेंज झालेलं आहे, तर त्याच्यामुळे मग असं नाही वाटत की 2-3 दिवसात उरकून जाईल. हां, बरंचसं सामान आपण 2-3 दिवसात लावून देतो, पण बऱ्याच गोष्टी असतात ज्या व्यवस्थित अगदी सुबक पद्धतीने ठेवायचं म्हटलं ना की मग उशीर लागतो, तर तेवढे पेशन्स आपल्याला ठेवावे लागतात. तर आठवडाभर किंवा एक 10 दिवस तरी मला आवरायचं आहे, कारण माझ्याकडे एवढाच महिना आहे. त्याचं कारण तुम्हाला पुढच्या 1-2 महिन्यात समजून जाईल. आणि हां, इथे आता मी येण्याचं कारण ते सांगते तुम्हाला की पहिली गोष्ट निधीचं स्कूल. असं नाही की भुसावळला स्कूल नाही चांगले, चांगले स्कूल आहेत, पण जळगाव कसं ओळखीचं झालेलं होतं आणि भुसावळ मला आधीपासूनच आवडलेलं नाही. म्हणजे असं <laughs> एखादी गाव नाही का आपल्याला नाही आवडत मनापासून, तर तसं. आणि मनात म्हणजे असं आधीच डिसाईड नव्हतं की आपल्याला जायचंच आहे जळगावला, पण आम्ही विचार केला आणि कारण अजून बघू, कारण आम्हाला अजून काहीच असं म्हणजे फायनल नाही सांगू शकत, पण निधीचे ॲटलिस्ट 2-3 वर्ष तरी इथे निघून जातील. चांगल्या स्कूलमध्ये निधीचं ॲडमिशन आमचं घेतलं गेलेलं आहे आणि त्याच्याचमुळे मग आम्ही थांबवत आहोत, इकडे यायचा विचार केला. आणि बाकीच्या अजून भरपूर गोष्टी आहेत, जसं भरतचे आता जळगाव भुसावळ अपडाऊन शक्य नव्हतं, कारण भरतचे मॅक्झिमम दिवस जळगावला जातात, 30च किलोमीटर अंतर आहे आणि जळगाव जिल्हा असल्यामुळे त्यांचं जास्तीत जास्त काम जळगावला असतं. मग त्यांचं ते बाईकचं अपडाऊन मला पण आवडत नव्हतं, त्यांची दगदग होत होती. तर हे दोन मोठे रिझन होते. आणि बाकीचं अजून एक रिझन आहे, ते तुम्हाला पुढे काही सांगू शकते मी तुम्हाला एक 30 दिवसानंतर किंवा पुढच्या महिन्यात समजेलच ते रिझन, मी आता रिव्हील नाही करू शकत. सो आत्ता हे सगळं असं मस्त आहे. तर अजून आज मला ही पूर्ण अशी क्लिनिंग करून घ्यायची आहे. अशा व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला कशी क्लिनिंग करायची, काल घाईघाईत पूजा का केली आणि किचन का नाही धुतली तेही मी सांगेल तुम्हाला. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते आहे. बाजूला शंख वाजतो आहे. हां, हॉलही तुम्हाला दाखवते मी. हां, तर हा हॉल आहे आणि हॉलमध्ये सुद्धा एवढा भयानक पसारा आहे, अजून काहीच लागलेलं नाही, सगळं अस्तव्यस्त तसंच आहे. इवन चप्पलसुद्धा आमच्या घरातच आहे, त्यासुद्धा बाहेर ठेवायला आम्हाला वेळ नाही, म्हणजे जमत नाही आहे. आत्ता जस्ट मी घड्याळ लावली आणि मोबाईल हातात घेतला, कारण घड्याळही लावलेली नव्हती. आणि विदाऊट ड्रिल ते स्टिकर मागवलेले होते भुसावळला, ते एक होतं, ते सगळे संपलेत भुसावळला, तर त्यातच मी हे लावून दिलेलं, कारण ड्रिल मला नाही वाटत तिथे ड्रिल करू देतील, तर तसं लावून दिलेलं आहे. आता घेते बाकीचं आवरायला. आज मला वाटतं मी हा हॉल सगळा क्लीन करून घ्यावाच, कारण काही चांगलं दिसत नाही, तिघही रूम चांगले नाही दिसत आहे. 1 BHK घर आहे हे, तर 3 रूम म्हणते, म्हणजे हॉल, किचन आणि बेडरूम. तर त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घेते आता, आणि कदाचित सगळं घर क्लीन झालेलं असेल. तर आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आहे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. येणारे सगळे पुढचे व्हिडिओ हे क्लिनिंग मोटिवेशनशी रिलेटेड असणार आहे. तर स्टे ट्यून विथ मी. काळजी घ्या. Bye bye.